गेल्या वर्षी मी कझाकिस्तानमध्ये गेलो होतो. हा देश मला प्रचंड आवडला. भन्नाट जागा फिरलो. परत आल्यावर कझाकिस्तान यूट्यूब सिरीज बनवली. सगळ्यांना ती खूप आवडली. मस्त रिस्पॉन्स मिळाला. बघता बघता 30 जणांचा ग्रुप बनला. बालीच्या पहिल्या टूरनंतर रानवाटा इंटरनॅशनलची दुसरी ग्रुप टूर, almaty Kazakhstan. आज आपल्या ट्रिपचा तिसरा दिवस. आज अल्माटीपासून दूरच्या भागात फिरायला निघालो आहोत. कँडी, कोलसाय लेक आणि चॅरिन कॅनियन.
दबे दबे पाँव से आए हौले हौले जिंदगी.
बसमध्ये डॉक्टर प्रबोधिनी मस्त गाणी म्हणत होत्या. इतरांनीही आपली हौस भागवून घेतली. कझाकिस्तानचा बराचसा भाग कोल्ड डेझर्ट किंवा कोरड्या हवामानाचा आहे. तोच अनुभव आता येत होता. एका सुपर मार्केटमध्ये थांबलो, फ्रेश झालो, थोडा खाऊ खाल्ला, पुढे निघालो. आकाश अचानक ढगाळ झालं होतं. इथून पुढे कँडी लेकवर जाण्यासाठी आमची मोठी बस बदलून छोट्या गाड्यांमध्ये जायचं होतं.
स्माइल.
या रशियन मेड गाड्या ब्रेडच्या लोफसारख्या दिसत असल्याने त्याला बुखांका व्हॅन असंही म्हटलं जातं. या खास ऑफ रोडिंगसाठी आहेत. आपल्या इकडच्या मेटाडोरची आठवण झाली.
छान वाटतंय, मस्त वाटतंय.
इथून पुढचा रस्ता थोडासा कच्चा होता. गाडीत धमाल करत चाललो होतो. वाटेत पाण्याचे होळ लागले. कंप्लीट ऑफ रोडिंग सुरू होतं. पावसाळी ढग भरून आले होते. थोडा थोडा पाऊस सुरू झाला होता. फॉलच्या वेगवेगळ्या शेड्स बघून कमाल वाटत होती. एके ठिकाणी थांबलो. आज अचानक पावसाने गाठलं होतं. दुपारी 2:30 वाजता पुन्हा एकदा ब्रेक घेतला, थोडं खाल्लं.
लॅम्ब आहे, पोटॅटो आहे आणि मधलं मी पुन्हा विचारतो काय आहे ते.
आजच्या दिवसाच्या प्लॅन डी वर होता मी. अजून 2-3 प्लॅन आहेत बाकी, जर हा नाही झाला तर.
खरं तर इथून कॅन्डी लेकवर चालत जाता येतं, पण आत्ता जोराचा पाऊस असल्याने रेनकोट घेतले आणि दुसऱ्या गाडीने पुढे निघालो. गाडीत धमाल सुरू होती. अनएक्सपेक्टेड वातावरणाची सगळी मजा लुटत होते. गाडी सोडली. आता थोड्याशा उतारावरून लेककडे जायला लागलो. पाऊस होताच. पाऊस आणि थंडगार वारा, एकदम वेगळाच माहोल.
कसं वाटलं तुम्हाला?
एकदम मस्त व्ह्यू, अप्रतिम, स्वर्गात आल्यासारखं वाटलं.
Q
Credit go to Raanvata.
कसं वाटतंय?
गार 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 वाटतंय.
थंडगार. Rain rain go away, rain rain go away.
ते ह्याच्यात येतात ना.
मी अजिंक्य कदम रानवाटाच्या टूरला आलेलो आहे आणि हा भन्नाट एक्सपिरियन्स ॲक्च्युली आम्हाला अनुभवायला मिळतोय. बघा, कझाकिस्तानमधला पाऊस, पावसातलं कझाकिस्तान. Thank you Raanvata.
पाऊस थांबला आणि ड्रोन उडवायचा चान्स सोडला नाही. कॅन्डी लेक बघितल्यावर सगळे सुखावले. निळ्याशार पाण्याचं एक सुंदर सरोवर. 1911मध्ये मोठा भूकंप झाला आणि त्यात चुनखडीचं मोठं भूस्खलन झालं. त्यामुळे धरण निर्माण होऊन दरी अडली. त्यात डोंगरामधून येणाऱ्या नदीचं पाणी साठलं आणि या सरोवराची निर्मिती झाली. चुनखडीमुळे त्याला हा रंग मिळालाय. या सरोवरात एशियन स्प्रूस झाडांची खोडं आहेत. थंड पाणी, शेवाळ यामुळे या खोडाचं जतन होतं. स्थानिकांनी त्याला बुडालेलं जंगल असं खूप इंटरेस्टिंग नाव दिलंय. शीतूत मॅडमसुद्धा एकदम नेटाने इथपर्यंत आल्या. त्यांना खूप भारी वाटत होतं.
त्यांना व्ह्यू द्या, त्यांना आधी आल्या फर्स्ट लुक द्या.
काठावरच्या झाडांना सोनेरी रंग आला होता. कझाकिस्तानमधली पानगळ गोल्डन फॉल म्हणून प्रसिद्ध आहे. पाण्यातलं जंगल, लेकवरून वाहणारे दरीत उतरलेले ढग, हिरव्या पिवळ्या रंगांची झाडं, त्याचं पाण्यात पडलेलं प्रतिबिंब.
या अद्भुत स्वर्गीय वातावरणात आम्ही जवळजवळ 2 तास घालवले. एका दिवसात 3 स्पॉट करवतात हे लोक, घाई घाईत गच्च. आम्ही 31 जण आहोत आणि हा माझा हट्ट होता की नाही घाई करायची, सो आम्ही 2 दिवस होतो इथे, 2 दिवस आहोत इथे. आणि पहिल्या दिवशी एवढा ड्रामा झाला, दुपारी पाऊस झाला, बऱ्याच गोष्टी स्लो चालल्या, पाऊस झाला, पण सगळीजणं 31 31 जण खाली उतरली. त्याने तो लेक बघितला, केंडी लेक, जो भुरळ पाडणार आहे, सगळ्यांना आवडला. आणि एकदा लेक बघितल्यावर काय धमाल. सो 6 वाजत आले. पहिल्या दिवशी आम्ही फक्त एकच गोष्ट केली आहे, केंडी लेक. पाऊस होता, पाऊस थांबला, ड्रोन उडाला, तिकडे जे ऑटम सुरू झालं, जे पानांना पिवळा बहर आलाय, फोटो व्हिडिओ कमाल, ॲब्सोल्यूट सिनेमा. आज याच भागात मुक्काम होता. रात्री मस्त भरपेट जेवलो. आजचा दिवस एकदम ड्रॅमॅटिक अनुभवांचा होता.
Hostel guys.
Upgraded to business.
अख्ख्या ट्रिपमध्ये आम्ही हॉस्टेल आहोत, एक दिवस आम्हाला अपग्रेड मिळालाय. लॅविश. ते दाखवले का कपडे?
यार कपडे बघा यार.
टॉवेलचं तिथे एक्स्ट्रा पर पर्सन 2.
मी अनुजा शेतूत, अंधेरीला राहते. रानवाटाचे कझाकिस्तानचे स्वप्नील पवारांचे जे व्हिडिओ होते ते मी सर्व बघितले आणि त्याच्यातच इम्प्रेस होऊन मी ह्या टूरला यायचा विचार केला. आधी मी एकटीच येणार होते, पण नंतर माझी मुलगी आल्यामुळे मला फार बरं वाटलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच आम्ही जेव्हा कॅन्डी लेकला गेलो तेव्हा हवामान फारच बिघडलेलं होतं, म्हणजे सगळीकडे पाऊस वगैरे, ढग वगैरे. तर माझ्या वयानुसार मला जर तिकडे जाता येईल की नाही असं मला वाटत होतं सर. पण काय झालं की नंतर मग स्वप्नील आणि माझी मुलगी असे सगळे तुमचे जे व्हॉलेंटियर्स होते त्यांनी मला अगदी सांगितलं काही नाही, कॉन्फिडन्स आणा, आपण जाऊया. आणि त्यामुळे मला चढायला सुद्धा कारमध्ये त्रास होत होता, तरीसुद्धा सगळ्यांनी मदत करून मी व्यवस्थित त्या ठिकाणी गेले. आणि जेव्हा आम्ही कॅन्डी लेकला पोचलो तेव्हा सगळ्यांनी मला अगदी चिरप केलं, वा छान तुम्ही आलात. आणि त्यामुळे मला खरंच स्वतःला कॉन्फिडन्स वाढला. आणि तिकडचं जे दृश्य कॅन्डी लेकचं बघून मी एवढं बरं वाटलं की चला आपण आलो. त्यामुळे मला खरंच छान वाटलं. त्याच्यामुळे मला असं वाटलं मी काहीतरी वेगळ्याच विश्वात आले आणि माझ्याच्याने ही टूर निभावली, कारण रानवाटा ह्या इंटरनॅशनल टूरमुळे. तर असंच जेव्हा जर पुढची कधी टूर काढली तरी मी यायला तयार आहे. धन्यवाद.
माझं नाव अरुता जयस्वाल. मी अनुजा शितूत यांची मुलगी आहे आणि तिच्याबरोबर पहिल्यांदा टूर करते इंटरनॅशनली.
मला खूप आनंद होतोय या गोष्टीचा की आईबरोबर येऊन एन्जॉय करणं आणि स्पेसिफिकली जो आत्ता आमचा रानवाटाचा टूर जे आहे ते आम्ही अगदी एक घरातले असल्यासारखे आम्ही घरातनं ट्रिप कशी जाते तसं आम्ही आलो आहोत. आणि प्रत्येक जागे जे जे जागा त्यांनी चूज केली आहे ती खूप अतिशय छान आयटेनरी फॉर्म केल्यामुळे आम्हाला साधारण प्रत्येक जागेवर जाऊन आम्ही एन्जॉय करतोय.
मी रानवाटा थ्रू कझाकिस्तानला आली आहे. Best part of this country is you feel like you are living in the movie.
एकंदरीत स्वप्नीलांचे आम्ही व्हिडिओ वगैरे बघितल्यामुळं आम्हाला असं वाटलं की यांच्याबरोबर आपण ही ग्रुप ट्रिप करावी.
स्वप्नील त्यांचा जो बघण्याचा दृष्टिकोन आहे पर्यटनाकडे किंवा भटकंतीकडे, त्यांचे विचार आणि स्लो ट्रॅव्हलचा जो त्यांनी प्रपोजल जो होतं की slow travel करू आपण, तेही आम्हाला मनाला भावलं.
200 किलोमीटर रेडियस मध्ये इथे इतके सगळे जॉग्राफिकल फीचर्स आहेत.
गेल्या 4-5 दिवसापासून कझाकिस्तानमधली आपली ट्रिप खूपच छान चालू आहे.
कारण की स्वप्नील पवारनी जी हॉस्पिटॅलिटी दिलेली आहे या लोकांना, या ग्रुप मेंबर्सना, त्यामुळे हा सगळ्यांना जिव्हाळ्याचा विषय वाटायला लागलेला आहे. ही एक फॅमिली वाटायला लागलेली आहे.
त्याच्यामुळे धावपळ नसल्यामुळे खरोखरच या ट्रिपचा अगदी टेलरमेड ट्रिप आम्ही स्वतः अरेंज केली, आमच्यासाठी अरेंज केली असं वाटतंय.
भविष्यात सुद्धा मला त्यांच्याबरोबर कुठेतरी जायला बरं वाटेल, मजा येईल.
तर मी लिटरली ठरवलेलं की याच्यापुढे ग्रुप टूर करायच्या नाहीत, पण रानवाटाचे काही कझाकिस्तानचे मागच्या त्यांच्या ट्रिपचे व्हिडिओ पाहिले आणि खूप जावंसं वाटलं. आणि ज्या डिटेलिंगने त्यांनी सर्व ट्रिप केली होती आणि आता सुद्धा करतायत ते पाहून खूप सुंदर वाटलं.
आयुष्यात खरंच संधी मिळाली तर नक्की कझाकिस्तानला या, रानवाटा बरोबर या.
येत्या उन्हाळ्याच्या सुट्टीत Raanvata International बरोबर चला almaty कझाकिस्तानला. चारिन कॅनियन, कोलसा आणि कॅन्डी लेक्स, भरपूर पार्क्स असा एक मस्त देश एक्सप्लोअर करूया. ग्रुप टूरच्या पुढच्या बॅचेस एप्रिल आणि मे महिन्यात. लवकरात लवकर तुमची सीट बुक करा.